विसरवाडी व स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलिसांची कारवाई पोलिसांनी गुजरात राज्यात अवैधरित्या दारूची तस्करी रोखली एक लाख नव्वद हो या कारवाईने अवैधरित्या दारू तस्करांचे धाबे दण नवापूर तालुक्यातील विसरवाडी पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग पोलिसांच्या संयुक्त कारवाईत गुजरात राज्यात अवैधरित्या दारूची तस्करी करणाऱ्यांवर कारवाई करीत का केली यात लाखो रुपयांची विदेशी दारू बियर व वाहनासह एकूण सात लाख एक्क्याण्णव हजार पोलिसांनी कारवाई केली आहे यामुळे अवैधरित्या दारू तस्करी करणाऱ्यांचे धाबेदन आणले आहे पोलिस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीवरून धुळे सुरत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्नवर वर मोरकरंजा गावाच्या शिवारात एका हॉटेलसमोर विसरवाडी पोलीस ठाण्याचे अधिकारी पोलीस व नंदुरबार जिल्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस यांना परिसरातून अवैध दारू तस्करी होत असल्याची माहिती मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे माहितीच्या आधारे कारवाई करत पोलिसांनी सापळा रचून अवैधरित्या दारू तस्करी करण्यासाठी वापरली जाणारी बोलेरो मॅक्स पिकअप या वाहनाची तपासणी केली असता अवैधरित्या बडवायझर बियर चौऱ्याण्णव हजार ऐंशी रुपये जॉन मार्टिन विस्की त्रेचाळीस हजार दोनशे रुपये रॉयल चॅलेंज एकशे ऐंशी एम एल विस्की आठ हजार एकशे साठ रुपये रॉयल चॅलेंज प्रीमियम विस्की सातशे पन्नास एम एल विस्की आठ हजार एकशे साठ रुपये रॉयल चॅलेंज प्रीमियम विस्की सातशे पन्नास एम एल विस्की सत्तावीस हजार सातशे वीस रुपये मॅजिक मोमेंट सोडका अकरा हजार एकशे साठ रुपये मॅजिक मोमेंट रिमिक सोडका सात हजार चारशे अठ्ठ्याऐंशी रुपये तसेच महिंद्रा कंपनीची पिकअप वाहन सहा लाख रुपये असा एकूण सात लाख एक्क्याण्णव हजार आठशे आठ रुपये वाहन व वा विदेशी दारूसह मुद्देमाल हस्तगत केला आहे सदरची कारवाई नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त येस अप्पर पोलीस अधीक्षक आशिष कांबळे नंदुरबार उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन नंदुरबार स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे पोलीस विसरवाडी पोलीस अंमलदार व एल सी पी पोलीस पथक यांनी केली आहे या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात संशयित आरोपी प्रवीण नथू पाटील वैतीस राहणार झारडी तालुका अमळनेर जिल्हा जळगाव हल्ले मुक्काम दिंडोली सुरत गुजरात यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील करीत आहेत ब्युरो रिपोर्ट नवापूर एक्सप्रेस न्यूज नवापूर